साडी नवीन घेतल्यानंतर सगळ्यांच्या डोक्यात हा एकच विचार येतो की आपण आता कोणत्या डिझाईनचं ब्लाऊज शिवायचं म्हणजे इतरांपेक्षा छान दिसेल आणि आपल्याला स्टाईल देखील करता येईल. तुम्ही स्क्रीनवर बघत आहात असे डिझाईन नक्की सिलेक्ट करा. यामध्ये लॉंग आणि शॉर्ट दोघं डिझाईन मी दाखवलेल्या आहेत. सध्या अशी पफमध्ये जी डिझाईन आहे ती खूप पॉप्युलर झालेली आहे. प्रत्येकजण काष्टीमध्ये किंवा कोणती नऊवारी साडी असू दे किंवा काठापदराची साडी असू दे तशी डिझाईन शिवण्यात येत आहेत. आणि स्टायलिश असेल तर आपण अशी दोरीची डिझाईन शिवू शकतो. रो डेली यूजसाठी जर तुम्ही साड्या घेत आहात आणि त्याच्यावर ब्लाऊज शिवायचा विचार करत असाल तर त्यामध्ये गोपी डिझाईन खूप छान वाटते. आता आपण काही शॉर्ट डिझाईन बघणार आहोत. आपण छोटे छोटे लेसने डिझाईन करतो असे ब्लाऊज तुम्ही नक्कीच शिवा. प्लेन साडी असेल आणि डिझायनर ब्लाऊज असेल तर खूप सुंदर दिसते. वेगवेगळ्या साड्यांवरती आपण वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन घेऊ शकतो. यामधील तुम्हाला कोणती डिझाईन आवडली मला कमेंट करून नक्की सांगा आणि fashion आणि ब्युटीचे व्हिडिओमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.